सध्या बॉलिवूडमधील नव्हेच तर मराठी कलाकारांना देखील ट्रोलिंगचा सामना करावा लागतोय. एका अभिनेत्रीला तिच्या वजनामुळे अनेक वर्ष ट्रोल केले जात होते आणि या सगळ्यामुळे तिला प्रचंड मानसिक त्रास होत होता. या अभिनेत्रीने नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत याविषयी सांगितले आहे. अभिनेत्री shruti maratheने नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत सांगितले आहे की तिच्या वजनामुळे तिला नेहमीच ट्रोलिंगचा सामना करावा लागला होता आणि या सगळ्यामुळे तिला प्रचंड मानसिक त्रास होत होता. अनेक वर्ष लोक मला माझ्या वजनावरून वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत होते. तू खूपच जाडी आहेस असं देखील म्हणायचे. या सगळ्याचा मला प्रचंड मानसिक त्रास झाला होता. जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष हे सगळं मी सहन केलं. केवळ सोशल मीडियावरच नव्हे तर अनेक जण तर माझ्यासमोर येऊन देखील तू खूप जाड आहेस असंच म्हणायचे. या सगळ्यामुळे मी तणावात गेली होती. पण आता मी स्वतःमध्ये प्रचंड बदल घडवून आणला आहे. मी आता बारीक झाली आहे असं जेव्हा लोक मला म्हणतात तेव्हा मला खरं तर हसूच येतं. तिने या मुलाखतीत पुढे सांगितलं आहे की लोक तुमच्या स्थूलपणाबद्दल जेव्हा बोलतात तेव्हा कधीही कोणताही विचार करत नाही. ते कधीही विचार करत नाही की तुम्हाला आतून काय वाटतंय, तुम्हाला काही समस्या आहे का. कधी कधी तुम्ही शारीरिक कोणत्या त्रासामुळे तुमचं वजन वाढलं असतं, पण लोक कोणत्याही गोष्टीचा विचार न करता सरळ तुमच्या शरीरावर कमेंट करतात. या सगळ्याचा तुमच्या मानसिक आरोग्यावर खूपच परिणाम होतो. पण आता मी ह्या सगळ्या गोष्टींना हलक्यात घेणं सुरू केलं आहे. लोकांनी कोणत्याही गोष्टीत मला ट्रोल केल्यात आता मी त्या सगळ्याकडे दुर्लक्ष करते. या सगळ्यामुळेच मला आता मानसिक स्वास्थ्य राखता येत आहे. एवढंच नव्हे तर तिने या मुलाखतीत सगळ्यांना सांगितलं आहे की कोणालाही त्यांच्या वजनावरून कधीही कमी लेखू नका, मग ते बारीक असो वा जाड. प्रत्येकाने स्वतःच्या शरीरावर प्रेम केलं पाहिजे आणि प्रत्येकाने आपल्या शरीराविषयी आत्मविश्वास बाळगला पाहिजे. मराठीचा हा सल्ला तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathila like करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा.